तर त्याची पाठ थोपटली पाहिजे. इतकं सुंदर त्यांनी एक ॲप काढलेलं आहे, ज्या ॲपमुळे मराठी प्रेक्षकांना मराठी एंटरटेनमेंटमधलं काही हवं असेल त्याची तिकीटं तुम्हाला या ॲपवरती मिळतील.
नमस्कार, मी मधुरा शिधाई आणि कलाकृती मीडियावर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. 15 मार्चपासून मराठी रसिक प्रेक्षकांसाठी, अर्थात सर्वच रसिक प्रेक्षकांसाठी एक नवं कोरं ॲप आपल्याला भेटीला येणार आहे, ज्याचं नाव आहे तिकीटालय. आणि त्याच्या शुभारंभानिमित्त माझ्याबरोबर आहेत ज्येष्ठ अभिनेते आणि दिग्दर्शक mahesh kothare सर. नमस्कार सर.
नमस्कार.
खूप खूप स्वागत आहे तुमचं कलाकृती मीडियावर. सर, तिकीटालय या ॲपचा आज शुभारंभ सोहळा झाला. मला असं वाटतं की ही एक फार सुंदर गोष्ट आहे जी रसिक प्रेक्षकांसाठी भेटीला येते. काय सांगाल याबद्दल?
प्रशांत दामलेचं विशेष अभिनंदन. नुसतं अभिनंदन नाही तर त्याची पाठ थोपटली पाहिजे. इतकं सुंदर त्यांनी एक ॲप काढलेलं आहे, ज्या ॲपमुळे मराठी प्रेक्षकांना मराठी एंटरटेनमेंटमधलं काही हवं असेल त्याची तिकीटं तुम्हाला या ॲपवरती मिळतील. तेव्हा ताबडतोब म्हणजे 15, मला असं वाटते ते ॲप ऑलरेडी आलेलं आहे, 15 मार्चपासून ते फंक्शनल होईल. पण तुम्ही ते ॲप लगेच डाउनलोड करा, कारण ह्या ॲपमुळे तुम्हाला मराठीमधलं काहीही पाहता येईल, नाटक असो, सिनेमा असो, आणि मराठी इंडस्ट्रीलासुद्धा, नाट्यक्षेत्राला, मराठी चित्रपटसृष्टीला ह्याचा फार मोठा फायदा होणार आहे. आणि really I must thank Prashant Damle. Prashant Damle, salute. <laughs> Thank you.
Sir, तुम्ही मगाशी बोलता बोलता म्हणालात की काही काही वेळा असं होतं की जुने चित्रपट किंवा नाटकं आपण ज्यावेळेस सर्च करतो तरी पटकन सापडत नाही. तर मला जाणून घ्यायला आवडेल की आता तुम्ही तिकीटालय ॲप डाउनलोड केलेला आहे ऑलरेडी, तर 15 मार्चला सगळ्यात आधी काय सर्च करणार आहात?
सगळ्यात आधी मी सर्च करणार आहे का म्हणजे मराठीतली नाटकं जी आहेत सगळी, कारण माझा स्वतःचा सिनेमा आता कुठचा नसल्यामुळे सिनेमा माझा स्वतःचा तुम्ही लावणार नाही, पण सिनेमे सगळे मला पाहायला आवडतात. मराठी चित्रपट कुठचाही आला नवीन का मी जाऊन पाहतो थिएटरमध्ये, तेव्हा आता मला हे इझी होणार आहे. आणि हे प्रशांत दामलेची ॲप आहे, तेव्हा एक आपली ॲप वाटते आणि त्या आपलेपणाने मी ह्या ॲपवर जाणार आणि तिकीटं बुक करणार. Thank you.
या ॲपमुळे मराठी प्रेक्षक वर्ग अजून वाढेल असं वाटतं तुम्हाला?
100%. आज जर प्रेक्षक वर्ग एक्स असेल तर तो नक्कीच एक्स, 2x किंवा 3x तर नक्कीच होईल, गॅरंटेडली. <laughs>
क्या बात आहे. Thank you so much sir, तुम्ही वेळात वेळ काढून गप्पा मारल्यात, खूप छान वाटलं. धन्यवाद.
रसिका हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.